काम आहे, कसं आहे रे काम आहे?
काय म्हणतो
कसे आहात तुम्ही?
तू? कसा आहेस?
हो, मागे वा, मागे वा, मागे वा. कोण आहे गजा? मागे वा. मागे ना मला थोडे मागे वा ना भाई, थोडं मागे वा ना. हा, तुमचंच पूर्ण फ्रेम होतं, मागे वा.
एकदम फिट व्हायचं.
हा, फिट होता.
हा ना?
हा, मला इथे आणलं या लोकांनी, या लोकांनी मला इथे घेऊन आले. मी पडलो होतो तिकडे बांद्राला.
हो, मी सांगितलं तू माझा किती जुना मित्र आहेस ते.
अरे बापरे.
ये जब इसकी शादी हो गई ना, तभी हनीमून के लिए मेरे येऊर के फार्म पे आया था.
हा, येऊर के या येऊर.
कितवा वर्ष होतं ते?
First second year.
कधी लग्न झालं होतं तुझं?
हा, ninety three.
Ninety four, ninety five.
Ninety five.
म्हणजे कितना साल हो गए तुला?
ठीक है, एकदम पूरा.
तीस, थर्टी इयर्स.
बाप, कसे तुम्ही?
एकदम मस्त.
हा,
आता आम्ही असं ठरवलंय, तुझी सगळी जबाबदारी आता तू माझ्यावर सोडून दे.
बोला.
आता शिंदे साहेबांनी मला पाठवलंय.
अच्छा अच्छा, शिंदे साहेब.
हा, त्यांनी तुला तर मदत आता काल आमचे मंगेशजी आले होते ना, हा हम्म आणि आता आम्ही असं ठरवलंय की तुझं सगळं बॉडी चेकअप वगैरे करून काय काय अजून तुला फॅसिलिटी, तुला जगवायचं शंभर वर्ष.
नक्की. हा, म्हणजे हम्म, शंभर वर्ष.
हम्म बरोबर की नाही?
नक्की नक्की.
तर तू सगळं काही ट्रीटमेंट, हे पण आपले मित्रच आहेत, आमची वानर सेना म्हणून एक, मी त्याचा सदस्य आहे.
मी हो, मानस आहे. मी इथे अरे वा, आणि मी जॉईन करतोय का?
संरक्षक संरक्षक केअरटेकर.
खरं सांगतोय, जॉईन करतोय.
हा, तर काय झालंय जॉईन म्हणजे आता तू आधी बरा हो रे बाबा, नंतर सगळं जॉईन करू.
हो.
काय झालंय, ते वानर सेनेच्या माध्यमातून, जे वानर सेनेचे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशचे आणि मोठे अधिकारी आहेत, तर त्यांचे कार्यक्रम सगळीकडे होत असतात आणि ते काय करतात, असं मेडिकली जी जी काही मदत करायची असतात ना, ते आवाहन करतात लोकांना.
अच्छा अच्छा अच्छा, करते
आवाहन केल्यानंतर मग लोक फंड देतात. आता तुला जेव्हा आवाहन केलं होतं ना दोन महिन्यापूर्वी, तुझं पर्सनल अकाउंटमध्ये वगैरे पैसे गेलेले आहेत ऑलरेडी.
नक्की. दोन. अच्छा,
हा, आणि अजूनही काही कलेक्शन कलेक्शन दिया क्या?
आज शाम को आने आज शाम को आ रहे हैं अजीत भैया और धनंजय सिंह.
हा, तर अजूनही कलेक्शन झालेलं आहे. धनंजय सिंग आणि अजित भैया म्हणून येतील, ते अजून तुला कॅश देतील.
अच्छा.
पण ते पैसे आता तू असे घालवू नकोस.
नाही नाही नाही, डायरेक्ट बायकोच्या अकाउंट मध्ये
नाही, मी काय सांगितलं त्यांना, एक ट्रस्ट करायची तुझी बायकोची, म्हणजे उगाच ते वाया जाणार नाही.
न. अच्छा, ट्रस्ट. हो, शांत.
आणि डोक्याला जरा शांत ठेव, सगळ्यांशी भांडण करू नकोस.
नाही नाही नाही.
आता वय झालेलं आहे आपलं, शांतपणे आयुष्य जगायचं.
हो हो. आता कोचिंग करायची, शांत कोचिंग करणे.
तुला आता एकदम मस्त मैदानात आणू, रस्त्यावर नाही, मैदानात.
नक्की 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 सर.
हा, आणि जे पण आता मेडिकल फॅसिलिटी आहे, लॉंग लाईफ, जोपर्यंत तुला जगायचं तोपर्यंत त्याच्यासाठी प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे साहेब तुझ्या बरोबर आहेत.
हो, long.
काही टेन्शन घ्यायचं नाही.
Thank you, thank you.
आता हे डॉक्टर पॉलला मी घेऊन आलोय, या इकडे. आपण दोन हॉस्पिटल केलेले आहेत हम्म, माझ्या आईच्या नावानं.
अच्छा अच्छा.
तर हे आता ह्यांना मी सांगितलंय की पूर्ण जी जबाबदारी आहे मेडिकल, आता यांच्याकडनं सगळे रिपोर्ट घेणार.
हम्म, अच्छा.
तुझं लिव्हर बिव्हर, आता तुझं लिव्हर एकदम फ्रेश असणार ना?
हा, फ्रेशच आहे.
लिव्हरला तू त्रासच दिला नाही ना आयुष्यात काय?
काहीतरी नाही नाही, मी दारू बंद केली, सहा महिने झाले.
आता किती, अरे हो, सहा महिने झाले, पण त्याच्या अगोदर किती वर्ष?
हा, तिथे तिथे त्या अगोदर ते ऑस्ट्रेलियामध्ये होतो.
हम्म हा, तर आता असं ठरलंय की ते लिव्हर वगैरे तुझं सगळं चेक करून आपल्याला जे काही बॉडीमध्ये जे जे तुला गरजा असतील शरीरामध्ये, हा, ते सगळे हे डॉक्टर पॉल आता सगळे रिपोर्ट घेणार.
हो, नक्की नक्की नक्की. अँड because main मेरे मेन थिंग मेरी बीवी अँड्रिया अँड्रिया कांबळी, ती बघते सर माझी.
सगळं बघते. आणि भांडण किती करतोस तिच्याबरोबर मग?
नाही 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 करायचो, नाही करायचो, नाही करायचो.
आता नाही करत, आधी किती करायचं? आधी करायचं असणार आहे तुला. जाऊ दे, पण आता सोडून दे.
अच्छा,
आता जे असेल ते शांतपणे सगळं. आता तू काही काळजी करायची नाही, मस्तपैकी एन्जॉय करायचं लाईफ.
या, नक्की नक्की
हा, आणि सगळं काही तुला सुविधा वगैरे सगळं आम्ही देऊ. हा, मला Eknath Shinde साहेबांनी खास तुला भेटायला पाठवलं.
नक्की, thank you. नक्की.
मी सांगितलं माझा फक्त तो तीस वर्ष जुना मित्र आहे.
अच्छा,
सगळ्या जुन्या आठवणी वगैरे सांगितलं मी. हा,
तो तुमचे फार्म हाउस में लेके गए थे मेरे
आणि आपल्या बँड्राच्या रेस्टॉरंटमध्ये
रेस्टोरेंट बांद्रा का रेस्टोरेंट
इसको मराठी खाना भी बहुत पसंद है, अपना ये आगरी स्टाईल.
यस,
आ गई.
तर आता काय काळजी करायची नाही,
क्रिसमस है अभी.
नाही नाही, नक्की
सगळं आपण जबाबदारी घेऊ. टेन्शन आहे, तू योग्य वेळी योग्य ठिकाणी आलास. हे पण आमचे मेंबरच आहेत, हे फॅमिली मेंबर आहेत ठाकूर.
नक्की, नाही नक्की
यस, चलो
हे तीन हॉस्पिटल आहेत त्यांचे, हे तिसरं.
बरोबर बरोबर, तेच.
हम्म? तर उलट खूप चांगलं झालं. आणि अभी आपको वो वानर सेना का ये शाम को आएगा.
पाँच बजे
शाम को पाँच छः
कितना हो गया जमा?
पाँच बजे. अ, अभी फिगर तो एग्जैक्ट नहीं है, लेकिन I think twenty अभी, हाँ, ट्वेंटी प्लस हो गया.
मेरे को वो time पे हाँ ना, नहीं, कुछ एक अ, महीने पहले कुछ अ, सात एक जमा हो गया था.
हाँ, अभी शायद बीस प्लस हो गया.
और अकाउंट अकाउंट मध्ये किती आले पैसे?
नहीं,
तीन तीन तक आया उनका.
आहे ना अकाउंट नाही, आम्ही काय केलं होतं, ते अकाउंट तुझं डायरेक्ट केलं होतं, म्हणजे तुझ्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा होणार होते काही पैसे.
इनको उनके है और वानर सेना में हुआ बीस तक है.
अच्छा,
आणि काही अ, काही आमचे जे लोक आहेत त्या माध्यमातून एक वीस एक लाख रुपये आता जमा झाले.
संस्था, अच्छा, बरोबर,
तर वीस एक लाख रुपये तुला आता संध्याकाळी देतील.
नक्की नक्की,
हा, ते शिंदे साहेबांनी पाच लाख रुपये, असे पंचवीस लाख रुपये तू बायकोच्या हातात देऊन टाक.
अच्छा, अच्छा, नक्की.
आणि मेडिकल औषधं, औषधापासून सगळं काही ट्रीटमेंट हे आता तुला long life free.
हम्म, हम्म. अच्छा, thank you thank you, खरं
पहले से भी लेके
मैंने सब
सांगतोय.
लाइफ टाइम का इन्होंने
सब उनको मैंने लिख के दिया मैडम को,
हाँ, ये भी है, डॉक्टर पॉल भी आपको ये करेंगे.
येस
उनको सभी लिख के दिया मैडम को मैंने कि मैं फ्री करूंगा सब.
मैं खरं सांगतोय, खूप प्रेम करतो मी तुम्हाला सगळ्यांना. Thank you, thank you for everything.
पण परत कॉन्फिडन्स वाढवायचा आणि मैदानावर यायचं.
नक्की नक्की नक्की,
मुलांना परत तुझ्यासारखे विनोद कांबळी घडवायचे आहेत आपल्याला.
परत परत माझा डा- डावरा मुलगा आहे ना
ये वीरेंद्र है क्या?
ये भी मांगा है सर ने बोला ये सब पहन के जाऊंगा.
मेरा, माझा माझा साहेब
मेरे ऑफिस में वो लेटर है.
अरे इलेक्शन विक्रम
साहेब साहेब.
मी लेफ्ट हँड, माझा मुलगा पण लेफ्ट हँडर आहे.
आता म्हणून सांगतो की असे विनोद कांबळी आपल्याला अजून घडवायचे आहेत या महाराष्ट्रा मुंबईतून.
माणसं.
हा, तुझ्याच माध्यमातून, तुझ्या कोचिंग खालीच घडवायचे आहेत.
नक्की
हा?
नक्की नक्की सर.
तर तू काही काळजी करू नको, सगळे तुझ्या सोबत आहे.
येस, धन्यवाद.
पूर्ण देश, महाराष्ट्र आणि सगळे काही पॉलिटिशियन तुझ्या सोबत आहे आणि
ना खाली यार, फ्रेम मध्ये येतोय.
नक्की.
एकनाथ शिंदे साहेब तर खास.
खास
बूम पाठी.
मला भेटायचं आहे.
हा, अरे तुला क्रिसमसच्या शुभेच्छा.
तुम्हाला तुम्हाला
क्रिसमस का स्पेशल रूम रेडी हो रहा है.
तुझ्या बायकोला शुभेच्छा दिल्या की नाही?
नक्की दिली आहे. नक्की.
हा, बुकिंग केलं रे. हा, ये ले.
ओके ओके
स्पेशल रूम भी बना है सर के लिए.
हे बघ, हे असं असं असं.
Mobile mobile.